मंडळी, मुळातच circus म्हणजे लहानांसह मोठ्यांच्याही जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय. Circus म्हटलं की आपल्याला आठवतं ते निखळ मनोरंजन, तो पावला पावलावर विनोद करणारा जोकर, प्राण्यांच्या करामती, सर्कशीतील माणसांच्या त्या साहसी उड्या, वाघ सिंह यांची ती चित्तथरारक एंट्री, त्यांची ओळख म्हणून त्यांना त्या रिंगणात तो रिंग मास्टर गोल फिरवत असताना समोर बसलेल्या पब्लिकचा जीव क्षणभर हातात येणं, तसेच रंगबेरंगी बॉल्सच्या खेळानंतर वाद्य वाजवणारा सील प्राणी, कसलाही आधार न घेता मोकळ्या घोड्यावर बसून त्या गोल रिंगणात अजब व साहसी कृत्य करणारी ती घोड्यावर स्वार झालेली मुलगी, हत्तीच्या पायाखाली माणसाने घेऊन पुन्हा त्यातून सहीसलामत बाहेर येणे, वाघाच्या जबड्यात मनगट देऊन ते पुन्हा सोडवणे, तसेच अस्वलाचा डान्स, यासोबत त्याने लपवलेली वस्तू बरोबर ओळखणे, हे सारं काही या सर्कसमधून अनेकांनी अनुभवले. प्राण्यांच्या या करामतीं इतकंच सर्कशीतील माणसांच्या दोरीवरील लांबलचक उड्या याही अक्षरशः तोंडात बोटे घालायला लावत. त्यांचा तो बिंदास उडी मारतानाचा स्टंट पाहताना अनेकांचा जीव कासावीस व्हायचा. आणि यासोबतच हत्तीने माणसासोबत बॅटबॉल खेळणे, तो बॉल प्रेक्षकात जाणे व त्यावर मिळणाऱ्या टाळ्या की लगेच त्या हत्तीने सोंडेने माणसाला वर हवेत उचलून पाठीवर बसवणे, मुलींनी कमरेवर त्या रिंग्ज अगदी लीलया फिरवणे, त्यात तो मौत का कुवामध्ये गाडी फिरवताना सगळ्यांनी अगदी आ वासून पाहणे, कुत्र्याने टू व्हीलर चालवणे, कितीनी काय काय त्या सर्कसमध्ये असायचं ना. ही अशी लोकांना हसवणारी बालगोपाळांसह मोठ्या लोकांचेही पुरेपूर एंटरटेनमेंट करणारी circus जगभरातून एकाएकी गायब का झाली? आज त्या सर्कशीमध्ये काम करणारे लोक सध्या काय करतात? त्यातल्या प्राण्यांचं पुढे काय झालं? जगभरातील शासकीय नियमांच्या कचाट्यात circus अडकली की लोक बदलत्या काळानुसार मोबाईल टीव्हीकडे वळल्याने सर्कशीची गर्दी कमी झाली? नक्की काय कारण आहेत त्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, सर्कसबद्दल जाणून घेताना त्या सर्कसचा रंजक इतिहास आधी जाणून घेऊ. तर 1768 साली इंग्लंडमध्ये सर्वप्रथम आधुनिक सर्कसची कल्पना ही सत्यात उतरली. घोडेस्वारीमध्ये निपुण असणारा एक माजी सार्जंट फिलिप एस्टले हा घोड्यावर उभा राहून चकरा मारायचा आणि त्यातून त्याला ही सर्कसची संकल्पना सुचली. पुढे मग त्याने ही संकल्पना अगदी भव्य वाटावी अशी साकारत नेली. घोड्यांसह जंगलातील विविध प्राणी, माणसांचे विविध खेळ, थोडी जादू, विनोद यामार्फत त्याने लोकांना circus पाहायला भाग पाडलं. अर्थातच जसा परदेशी सर्कसचा हा इतिहास आहे तसाच भारतीय सर्कसचा देखील इतिहास आहे. भारतामध्ये विष्णुपंत छत्रे यांना आधुनिक भारतीय सर्कसचे जनक म्हटलं जातं. अर्थात या आधुनिक भारतीय सर्कसचा इतिहास देखील रंजक आहे. 1879 साली भारतात आलेली रॉयल इटालियन circus पाहायला कुरुंदवाडचे राजे श्री बाळासाहेब पटवर्धन गेले होते. त्यांच्यासोबत तेव्हा विष्णुपंत छत्रेही होते. विष्णुपंत छत्रे यांना ती circus पाहताच महाराज म्हणाले, तुम्ही असे काही तयार करू शकाल का? त्यावर घोड्यांना ताब्यात ठेवण्यात निपुण असणारे विष्णुपंत छत्रे यांनी भारतीय circus तयार केली आणि 1880 साली त्यांनी भारतात सर्कसचा पहिला प्रयोग केला.
त्यानंतर विष्णुपंत छत्रे यांनी भारतीय circus ही उत्तर भारत, दक्षिण भारत, मद्रास येथे नेली व त्याही पुढे जाऊन श्रीलंका व अगदी अमेरिकेतही ते पोहोचले होते. लोकांचे मनोरंजन करण्यात परदेशातील सर्कशींमध्ये एक भारतीय सर्कसही आता तयार झाली होती. पण खरंच 1880 साली भारतीय circus खरंच तयार झाली होती का, की त्याचा संबंध अगदी ऋग्वेद काळापासून होता? Circus circus या पुस्तकाच्या लेखिका श्यामला शिरोळकर आपल्या पुस्तकात असं म्हणतात की ऋग्वेदाच्या काळापासून सर्कसचा प्रकार होता. घोडेस्वारी, रथशर्यत, नेमबाजी, जादू हे प्रकार तेव्हा मनोरंजनासाठीच होते. मात्र हा इतिहास जरी असला तरी सध्याच्या काळात मात्र सर्कसची गर्दी आता अगदीच कमी होत चालली आहे. अगदी 400, 250 ते अगदी 100-50 रुपयांचे दर जरी असले तरी लोक परिपूर्ण मनोरंजन असलेली circus पाहायला येत नाहीत. मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे सर्कसला घरघर लागली असं अनेक circus मालकांचं म्हणणं आहे. पैसा खर्च न करता मोबाईल, टीव्हीवरच मनोरंजन होत असल्याने मनोरंजनासाठी बाहेर येणारे लोक आता घरात बसून कॉमेडी ही मोबाईलवरच पाहतायत. त्यांची हसवणूक ही आता मोबाईल, टीव्हीवरच होते. प्रत्यक्ष थरार अनुभवणं आता सर्कसच्या रूपानं अगदीच कमी झाले. अर्थात हे जरी असलं तरी circus मालकांना शासकीय नियमांचाही सामना करावा लागतोय. प्राण्यांना तुम्ही वस्तूसारखं वापरू शकत नाही, यामुळे जवळपास 99% प्राणी सर्कसमधून हे गायब झालेत. काही प्राण्यांचे मृत्यूही झालेत, तर काही प्राणी पुन्हा जंगलात सोडण्यात आलेत. त्यातूनही अनेक circus मालकांनी प्राण्यांशिवाय circus चालवण्याचे धाडस केलेही. मात्र वाढतं डिजिटल युग यामुळे circus चालक आता खूप मागे पडलेत. त्यात शासनाने वयोगटांसाठी लावलेले नियम हाही एक भाग आहेच. त्यामुळे कमी वयाच्या मुलं मुली या ठराविक वयापर्यंत काम करू शकत नाहीत. याचसोबत शहरात मैदान भाड्याने घेताना कागदोपत्री होणारी गडबड, परमिशन्स हा सुद्धा एक मोठा किचकट विषय त्यांच्यासाठी होतोय. तसेच प्राणी असताना त्यांचा मेंटेनन्स, दरवेळी गर्दीच होईल असंही नाही, त्यामुळे कमी मिळणारे पैसे व त्यातून सर्कशीमधील प्रत्येकाचे भागवले जाणारे खर्च यामुळे येणारा आर्थिक ताण आणि याही पुढे जाऊन वर्षातील 8च महिने काम व पावसाळ्यातील 4 महिने बसून असल्याने आर्थिक टंचाई ही कारणे सुद्धा circus मागे पडण्यात कारणीभूत आहेत. लोकांसाठी सलग शो ठेवून न थकता काम करणारे त्यातले लोक यांना कमी मिळणारा आराम हेही त्यात आलंच. अर्थात एकेकाळी भारतीय चित्रपटसृष्टीतही सर्कसचा वापर हा चांगला झालेला आहे, हे कित्येकांना माहीतही नाही. राज कपूर यांच्या मेरा नाम जोकर, कमल हसन यांचा अप्पू राजा, ते अगदी अलीकडचा सर्वांना हसवणारा फिर हेराफेरी सिनेमा, यात खऱ्या सर्कसचा वापर झालेला आहे. Royal Circus, Bombay Circus, Rambo Circus, Gemini Circus, Rajkamal Circus ही भारतातील काही प्रसिद्ध नावे. आज या सर्वजणांची थोड्याफार फरकाने हीच कथा आहे. शासनानेही circus सारख्या साहसी खेळांना नियमांच्या अखत्यारीत बसवून खरं तर प्रोत्साहन दिलं पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. तेव्हा कुठे पुन्हा लोक मोबाईलमधून बाहेर पडून सहकुटुंब circus पाहायला बाहेर पडतील, तिचा आनंद घेतील व पुन्हा एकदा कलाकारी म्हणून त्यात काम करणाऱ्या लोकांचाही सन्मान होईल व लोकांनाही नेहमीच्या रुटीनमधून बाहेर येत एक चांगला विरंगुळा म्हणून सर्कसकडे पाहता येईल.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.